बिलगाव ग्रामपंचायत सरपंच प्रकरणी चौकशीचे आदेश. बिरसा फायटर्सच्या निवेदनाची दखल. सरपंच अपात्रतेच्या कारवाईकडे लक्ष. नंदुरबार प्रतिनिधी. धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत बिलगाव येथील लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा या निवडून आल्यापासून ग्रामपंचायत मुख्यालयी वास्तव्यास नसून कामानिमित्त कायमस्वरूपी पुणे येथे राहत असल्याचा गंभीर आरोप पुढे आला आहे. सरपंचांच्या दीर्घकालीन गैरहजेरीत त्यांचे वडील जामसिंग काल्या पावरा हे सरपंचाच्या नावावर ग्रामपंचायतीचा अनधिकृत व मनमानी कारभार चालवत असल्याचा दावा बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने केला आहे. या प्रकरणी सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांना पदावरून हटवावे व अपात्र ठरवावे अशी ठोस मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली होती. या निवेदनाची गंभीर दखल घेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी गटविकास अधिकारी, पंचायत समिती धडगाव यांना चौकशीचे आदेश दिले. त्यानुसार गटविकास अधिकारी, पंचायत समिती धडगाव यांनी दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत बिलगाव, ता. धडगाव यांना सदर प्रकरणी मुद्देनिहाय चौकशी करून सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. खोट्या सह्या व अनधिकृत कारभाराचा आरोप. बिरसा फायटर्स संघटनेच्या तक्रारीनुसार ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2022मध्ये लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्यानंतरही कुमारी आशा जामसिंग पावरा या बिलगाव येथे वास्तव्यास नसून पुणे येथे वास्तव्यास आहेत. त्यांच्या गैरहजेरीत वडील जामसिंग काल्या पावरा हे अनेक शासकीय कागदपत्रांवर खोट्या सह्या करून ग्रामपंचायतीचा संपूर्ण कारभार चालवत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. सरपंच मुख्यालयी राहत नसल्यामुळे ग्रामस्थांना विविध शासकीय कामांसाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचेही तक्रार अर्जात नमूद करण्यात आले आहे. अपात्रतेच्या कारवाईकडे सर्वांचे लक्ष. आता चौकशी अहवाल सादर झाल्यानंतर जिल्हा परिषद नंदुरबारचे मुख्य कार्यकारी अधिकारी बिलगाव ग्रामपंचायत सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांच्यावर अपात्रतेची कारवाई करतात का, याकडे संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यातील जनतेचे लक्ष लागले आहे. या प्रकरणाचा निर्णय ग्रामपंचायत प्रशासनातील शिस्त व पारदर्शकतेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. पाहत रहा Lokseva News 24 Tas.
सेलिया पाटकिया, बिलगाव, पावरा. आज आमरे दुई तीन पिढी जमीन होई गई, आमरा डोहरा नाथम बी कागदपत्र नहीं आव्या, आमरा थम बी नहीं आव्या. त्या वारंवार आव्या करता, त्या आज बी आमरे आथम जमीन कागदपत्र बी नहीं आवत. ही मोजणी होईन जो करना वारंवार आवता, महिना 1.5 महिना सेट आवे नामून कारवाई करतला नंदुरबार जिल्हा. ते आज बी आमरे सुनाई नहीं करतला. अर्धा माणूस पट्टा आपला आखलो बिलगाव ठावकर ते आज बी आम पहा अधिकारी कुणी नहीं जा शकलो. जीबीसी मशीन लावो, आमरी बी मोजाईन जो जमीन करना मु अर्जा पर अर्जा तला आज बी आमरी कारवाई कुणी नी करछे, तर आमरो सरकार काढलो। आज या पट्टा जुडिया इंद्र सरकार, न आमरो रे इनु बिलगांव वाला सरकार निमदे के पुराना गाव पट्टा किया, आखो करियो, हमरा आज भी निमदे, हमरा बाबान आठम कागज पत्र निमदे जमीन फारी चनो है। बाकी रेवणी आज भी निमदे, हमरा बाबान तीन पीढ़न मान हेता, क्या मोये तो इला, ती भी नी। आज मैं 70 वर है इने होन रेला, आज भी मारा ठम भी कागज पत्र नी आवतरो, हमरा ओला रेट चार पाच डायला पौड़िया बापड़ा। ते आमरी केदी जमीन आठम आवणी। आखिरी पर ये फारीस वाला काई कन्या, तुमरी जमीन निमदे कोना मु गुड़बाटी वाले हम का हो जाए वो ना करो। ती आमरी कारवाई करी, ये पट्टा अपने कान सरकार मंजूर करसलो।
बरोबर, बरोबर, एकदम मुद्दा भारी।
कतक वारे आमु ये नंदुरबार रे बुकड़ान तीला, आवणो, हाँ, होईल जाय, होईल जाय, केदी होईनिया? काले दी होईनिया, 20 एक वर होई गे, 20 साल होई गे, ता भी आमु फिरतला, आज भी आमरो नहीं चलते, केदी होईनिया? हमरो ये जरूर जे हमरा जीमलेन जमीन छे, हमरा पुरिया पारी पूर्णु छे, आमु का नोकरी वाला, फोकरी वाला निमदे, आमु दूधे बिचारतला, मजूरी भी करतला, सेती मा कमाई आवे छे खाणो, सेती मा कमाई आवे छे, आमु दाड़की भी करी जीवतला, सेती जमीन हमरा ठाम निमदे, आमु का नहीं आवणी छे कि यार, हमरो कोई नादा करे, जो सरकार कोनु जुए, एने ठावको आवे ते हो कोई जण बिहरी जाणू नी जुए, हमरो केतार केतार कुंज आवरा साला मोयणु जुए। कतक दाड़ आमु गरीब माणसे बाड़ू तुड़ू करी आवणो, जाणो, आवणो, जाणो, हो आवता, आवता करू हो। एक दिन खेर फारीस वाला धमकी देणो आमु, तुमरा बाबान जमीन छे, तुमरा कागज पत्र लाओ, आमु काई आप देया, हमरा बाबान रेवणु ना होई जागो, हमरो ना रेवणी, तम काई आप सरकार।
बिलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील एकूण 272 वन दाव्यापैकी 78 वैयक्तिक वन दावे शहादा उपविभागीय अधिकारी शहादा येथील वन हक्क समितीतर्फे माननीय अध्यक्ष जिल्हास्तरीय वन हक्क समिती नंदुरबार तथा जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे शिफारस करून पाठवण्यात आले होते. 78पैकी 72 वन दावे मंजूर करण्यात आले, परंतु या 72 वन दावेदारांमध्ये या जमिनीच्या क्षेत्रावरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. प्रत्यक्षात ते जे जमीन कसत आहेत आणि वनपट्ट्यावरती जी जमीन त्यांना मंजूर करण्यात आलेली आहे, याच्यामध्ये जमीन आसमानाचा तफावत दिसून येत आहे. म्हणून या जे मंजूर दावे केलेले आहेत, त्यांच्या ज्या जमिनीचं वन दाव्याचं पुनश्च फेरमोजणी करून हे दावे नव्याने मंजूर करण्यात यावे, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि 272पैकी उर्वरित जे 184 वनदावे आहेत, त्या वनदाव्यांच्या जी GPSद्वारे मोजणी केली जाते ती अद्याप करण्यात आलेली नाही आहे. म्हणून GPSद्वारे मोजणी करण्यात यावी आणि हे जे बिलगावचे उर्वरित सर्वच वनदावे मंजूर करण्यात यावेत, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.